Good afternoon students. आजचा टॉपिक आहे आपला वजाबाकी. ओके, काय टॉपिक आहे आपला? वजाबाकी. पण ही जी वजाबाकी मित्रांनो, जे आपल्याला हातच्या न घेता करायची आहे. काय करायची आहे? हातच्या न घेता वजाबाकी करायची. सगळ्यात पहिले आपण आपली जी नॉर्मल वजाबाकी ती समजून घेऊया, नंतर हातच्या न घेता वजाबाकी कशी करतात ना ते सांगेल. फॉर एक्झाम्पल सपोज इथे असेल थ्री, इथे असेल फोर आणि इथे असेल सिक्स, त्यानंतर इथे असेल टू, वन, सिक्स आणि एट. ओके, आता याला हातच्या न घेता कसं करतात ना मित्रांनो, सपोज हातच्या घ्यायचा नाही आपल्याला, तर यावेळेस मायनस करताना काय करायचा, तीनातून एक गेला तर उरतो किती, तीनातून एक गेला म्हणजे दोन, चारातून सहा गेले तर उरतात किती, दोन. पण चारातून सहा जाता का नाही, मग काय करायचं ना, या सहा मधून चार करायचे घालायचे. ओके, उलटी वजाबाकी करायची. सहा मधून चार गेले, आता सहा मधून चार गेले म्हणजे उरले किती, दोन. ओके, पण सहा मधून चार गेले ना तर याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेमॅटिक आहे ना, त्यामुळे मग काय करायचं, सहा मधून चार गेले आपण उलट केली त्यामुळे याला गोल करायचा. काय करायचा, गोल करायचा. आता सहा मधून आठ गेले तर सहा मधून आठ जातात का, नाही जात. ओके, सहा मधून आठ जात नाही. पहिले एकाचं समजून घ्या मित्रांनो, थांबा दोन मिनिट, पहिले एकाचं समजून घ्या. ओके, आता सहा मधून इथे दोनच करा, सहा मधून दोन गेले उरले किती, चार. ओके, तुम्हाला दोनचं पण सांगतो की दोन वेळा जर खालून वरती वजा केले तर काय होतं, पहिले नॉर्मल समजून घ्या. ओके, तीनातून एक गेला दोन उरले, चारातून सहा गेला, चारातून सहा जात नाही म्हणून आपण सहातून चार घालवला दोन, आणि त्यानंतर सहातून दोन गेले चार. ओके, पण हा दोन थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे, तर काय करायचं ना, हा दोन आपला प्रॉपर उत्तर असण्यासाठी काय करायचा, हा दोन आहे ना, तर हा जो दोन आहे या दोनला दोन नाही समजायचं मित्रांनो, हा वीस आहे. काय हा वीस आहे असं समजायचं. या वीस मधून हे दोन गेले, वीस मधून दोन गेले उरले किती, अठरा आणि हे चार. उत्तर काय, वन एट फोर. हे तुमचा आन्सर आहे मित्रांनो, हे काय तुमचं आन्सर आहे. आता नॉर्मल आपण वजाबाकीमध्ये हेच करून बघूया. Three four six minus one six two, three four six one six two. Okay, normal वजाबाकीमध्ये हे कसं येईल, सहा मधून दोन गेले तर उरले आपले चार, चारातून सहा गेले पण चारातून सहा जात नाही म्हणून आपण याच्याकडून हातच्या घेणार, तर इथे एक येतो आणि हा चार, झाले चौदा. या चौदा मधून सहा गेले तर चौदा मधून सहा गेले तर उरले किती मित्रांनो, आठ, आणि इथे दोन उरला कारण एक आपण याला दिला होता, या दोनातून एक गेला तर उरला किती, एक. आन्सर काय आला, वन एट फोर. आन्सर काय आला, one eight four. Okay, so हे दोघी वजाबाकी कसे करतात ना, त्याच्यासाठी आपण एक बेसिक पहिले समजून घेऊया. बेसिक एक दोन तीन चार पासूनच समजून घेऊया, छोट्या छोट्या संख्येपासून या दोघी आपण सम सॉल्व्ह करू. ओके, वजाबाकी दोघी याच्यामध्ये समजून घेऊया आपण. स्टुडंट्स खूप साऱ्या स्टुडंट्सला येतो. ओके, सो वजाबाकी दोघी याच्यामध्ये कसं करतात ते समजून घेऊया. सगळ्यात पहिले वजाबाकी म्हणजे काय ना, वजाबाकी म्हणजे एका संख्येतून दुसरी संख्या काढून टाकणे, मायनस करणे, आणि मायनस केल्यानंतर जे उत्तर येतंय ते असतं आन्सर. ओके, सपोज दहा आहे, दहा मधून सहा गेले, काय दहा मधून सहा गेले. आता हे दहा आहे, या दहा मधून सहा गेले. ओके, सहा रुपये आपण कोणाला तरी दिले, दहा रुपये होते आपल्याकडे, दहा रुपयामधून आपण सहा रुपये कोणाला तरी दिले, तर आपल्याकडे किती रुपये उरले? चार रुपये. किती रुपये उरले? चार रुपये. मग चार रुपये हे काय असतं? आन्सर मित्रांनो. हे चार काय असतं? आन्सर. सेम आपल्याकडे जर पाच रुपये आणि त्या पाच रुपयापैकी आपण तीन रुपये कोणाला तरी दिले, पाच रुपयापैकी आपण तीन रुपये कोणाला तरी दिले, हे पाच आहे, या पाच पैकी तीन रुपये कोणाला तरी दिले, उरले किती? दोन. उरले किती? दोन. पाच मधून तीन गेले, उरले दोन. सपोज आपल्याकडे तीन रुपये आणि तीन रुपयामधून आपण एक रुपया कोणाला तरी दिला, आपल्याकडे किती आहे? तीन रुपये. ओके, किती रुपये? तीन रुपये. त्या तीन मधून आपण एक कोणाला तरी दिला, उरले किती? दोन. हे असते मित्रांनो वजाबाकी. ही काय वजाबाकी. पण वजाबाकीचा प्रॉब्लेम काय येतो मुलांना, ज्यावेळेस त्या संख्या वाढत जातात त्यावेळेस प्रॉब्लेम येतो मुलांना. आता काय प्रॉब्लेम येतो, सपोज ही दहा संख्या आहे ना मित्रांनो, दोन संख्या असताना कसं करतात ते समजून घेऊया. ओके, दोन संख्या करताना काय करतात, सपोज इथे फाय आणि थ्री आहे आणि खाली सिक्स आहे, वजा. ओके, यावेळेस काय करतात ना, आपल्याला तीन मधून सहा काढायचे. किती मधून सहा काढायचे? तीन मधून. आता हा आपला तीन आहे, सो या तीन मधून सहा काढायचे, पण तीन मधून सहा जाणार का? शक्य आहे का? नाही. ओके, सपोज हे सहा असतील तर सहा मधून तीन जातील, पण ऑलरेडी तीन आहे तर त्या तीन मधून सहा जाणार आहे का? नाही. आणि फिफ्टी थ्री मधून सिक्स करायला आपल्याकडे तेवढे फिफ्टी थ्री फिंगर्स आहेत का? नाही आहे. ओके, मग कॅल्क्युलेशन करायला आपल्याला अवघड जातं. मग त्यावेळेस काय करायचं ना, हा एका संख्येसोबतच मायनस करायचा, फक्त फक्त एका संख्येसोबत मायनस करा, पुढची संख्या सोडून द्या. फक्त एका संख्येतला ज्या संख्येच्या खाली तो दुसरा डिजिट आहे ना त्याच्यासोबत मायनस करा. सपोज हा तीन आहे, तीनातून सहा मायनस होत आहेत का? नाही. मग काय करायचं ना, तीनात तोडून सहा मायनस होत नाही, त्यामुळे या पाचाला सांगायचं की बाबा तुझा एक आम्हाला दे. काय? तुझ्याकडून एक आम्हाला दे, तर हा एक आपल्याला देणार. मग एकाने आपल्याला दिला म्हणजे इथे किती उरले, तर एकाने आपल्याला दिला म्हणून त्याच्याकडे उरले चार, कारण त्या पाच पैकी आपल्याला चार एक दिला ना, हा पाच आहे, त्यापैकी आपल्याला एक दिला त्याने, त्याच्याकडे स्वतःकडे किती उरले? चार. ओके, सो एक याने आपल्याला दिला आणि आपल्याकडे ऑलरेडी तीन होते, हा एक आणि हा ऑलरेडी तीन होते, म्हणजे किती झाले? तेरा. ओके, एक याने दिला आणि इकडचा तीन, सो असे झाले तेरा. हा एक देतो म्हणजे किती देतो मित्रांनो? दहा देतो, कारण ही दशांशाची प्लेस आहे. ओके, एक देतो म्हणजे काय देतो तो आपल्याला टेन, दहा देतो, त्यामुळे हा एक याने दिला आणि हे तीन किती झाले आपले? तेरा. आता तेरा मधून सहा जाणार का? नक्की जाणार, तेरा मधून सहा जाणार. मग तेरा मधून सहा गेले तर उरले किती? सात. करून बघा, तेरा. ओके, तेरा मधून हे सहा गेले, उरले किती? सात. तेरा मधून सहा गेले, उरले सात. आता इथे चार उरला आहे मित्रांनो, तर चाराच्या खाली काही मायनस करायला आहे का? काहीच मायनस करायला नाही, मग चार जसंच्या तसा. हे झालं तुमचा आन्सर. अजून एक करू मित्रांनो. सपोज वरती जर फोर आणि टू आहे आणि खाली आपल्याला थ्री मायनस करायचा आहे. फोर आणि टू मधून काय करायचं आहे? थ्री मायनस करायचं आहे. फोर आणि टू मधून थ्री मायनस करायचं असेल तर काय करायचा? हा फोर आणि थ्री. ओके, ही युनिटची प्लेस असते मित्रांनो. कसली प्लेस असते? युनिटची प्लेस असते. सो या तीन मधून दोन मायनस करायचा की तीन मधून दोन, तो वरच्यातून खालची संख्या मायनस करायची. तर दोन मधून तीन जातो का? नाही जात. मग ह्या चारला सांगायचं बाबा तुझा एक मला दे. काय कर, तुझा एक मला दे. मग याने एक याला दिला म्हणजे याच्याकडे एक गेला आणि हा दोन, किती झाले? बारा. याच्याकडून एक गेलाय म्हणून याच्याकडे किती होतात? तीन. याच्याकडे किती झाले? तीन. सो बारातून तीन गेले, उरले किती? बारातून तीन गेले म्हणजे नऊ. आणि हा तीन जसाच्या तसा, का? कारण याच्याकडे मायनस करायला काहीच नाही. समजलं मित्रांनो? सपोज पुढची संख्या अशी जर असेल फाय नाईन आणि खाली असेल फोर फाय. आता नवातून पाच गेले, नऊ आहे, नवामधून पाच गेले. आता ही नऊ संख्या आहे, याच्यातून ही मायनस करा, याच्यातून ही मायनस करा. नवातून पाच गेले, आता हा नऊ संख्या आहे, नऊ मधून पाच गेले, उरले किती? चार. उरले किती? चार. ही पाच आहे. ओके, आता या पाच मधून चार गेले, पाच मधून चार गेले, उरले किती? एक. पाच मधून चार गेले, उरले किती? एक. हे चौदा तुमचं काय झालं? आन्सर. समजलंय? जात नसेल. आता सपोज जर इकडे संख्या असेल फोर, इकडे काय संख्या आहे? फोर. आता मित्रांनो आपण फोर चेंज केला. ओके, हा फाय आणि फोर. आता या फोर मधून फाय जाणार आहे का? चारातून पाच नाही जाणार. मग चारातून पाच नाही जाणार तर मग काय करतात, या पाचाला सांगतात बाबा तुझा एक दे. मग हा एक देतो आणि हे चार, मग हे चौदा झाले. मग चौदा मधून पाच गेले, मग चौदा मधून पाच गेले तर उरले किती? नऊ. उरले किती? नऊ. पण याने एक याला दिला होता मित्रांनो, म्हणून इथे काय असतो? चार. मग चारातून चार गेला, उरले झिरो. जर जात असेल संख्या तर घालवा, जर जात नसेल म्हणजे मायनस जर होत असेल संख्या, जर मायनस होत असेल ना वरच्या संख्येमधून खालची संख्या तर मायनस करा, जर होत नसेल तर त्याच्या पुढच्याकडून एक उधार घ्या. ओके, समजले मित्रांनो? आता याच्यानंतर झिरो वाला सांगतो मी तुम्हाला. वन झिरो एट आहे आणि खाली नाईन आहे, minus one zero eight minus nine. आता एट मधून नाईन जाणार आहे का? नाही जात. एट मधून नाईन, एट मधून नाईन जात नाही, मग त्या पुढच्याकडून आपण एक घेतो, याला म्हणतो बाबा एक दे. ओके, पण याच्याकडेच एक नाही, तोच झिरो आहे, त्याच्याकडेच एक नाहीये. मग तो त्याच्या पुढच्याला काय सांगतो, माझ्याकडे नाही, मी दुसऱ्याला विचारतो, मी पुढच्याकडून तुला एक आणून देतो. ओके, सो मग तो त्याच्या शेजारच्याला विचारतो एक दे, तर हा म्हणतो की माझ्याकडे आहेच एक रुपया, माझ्याकडे आहेच एक रुपया. सो तो म्हणतो ठीक आहे दे मला. मग हा याला देतो, मग हा एक आणि हा याचा झिरो, असे किती झाले? दहा. हा एक याच्याकडे येतो म्हणजे किती झाले? दहा. मग हा दहा, याच्याकडे दहा रुपये आलेले, मग हा काय म्हणतो, हे बघ माझ्याकडून तुला घे.
मग हा याला एक देतो, मग हा याला एक देतो, माझ्याकडे दहा आलेले तू एक घे. मग माझ्या दहा मधून एक याला दिला म्हणजे उरले किती याच्याकडे? नऊ. आणि याच्याकडे किती उरले? झिरो. का? कारण याच्याकडे एकच होता तोच त्यांनी याला दिला. मग किती झाले? दहा. या दहा मधून याने याला एक दिला म्हणून याच्याकडे झाले नऊ आणि याच्याकडे एक, आणि हा याचा स्वतःचा आठ, म्हणजे किती झाले? अठरा. आता अठरा मधून नऊ गेले मित्रांनो, अठरा मधून नऊ गेले, उरले किती? नऊ. आणि या नवातून खाली जायला काय आहे का? नाही, म्हणजे नवातून खाली नऊ. आन्सर काय आलं? Ninety nine. Okay, अजून एक समजून घेऊया मित्रांनो. हे बघा, वन झिरो वन आहे, वन झिरो वन आहे आणि खाली त्याच्यामधून आपल्याला फोर मायनस करायचे. वन झिरो वन मधून किती मायनस करायचे? फोरच मायनस करायचे फक्त. आता या वन मधून हा फोर जाणार आहे का? नाही जाणार. मग या वन काय सांगतो याला की बाबा तू मला एक दे उधार. तर हा का म्हणतो, माझ्याकडेच नाही, तुला कुठे देऊ, पण मी कोणाकडून तरी तुला घेऊन देतो पैसे. ओके, मी तुझ्याकडून मी कोणाकडून तरी घेतो आणि तुला देतो. मग हा याच्या पुढच्याला म्हणतो की बाबा मला पैसे दे, उधार दे. मग हा म्हणतो की माझ्याकडे आहे एवढे पैसे, हा एक रुपया तू घे, एक रुपया किंवा एक तू घे, कारण तो एक दशांशाच्या ठिकाणी जातो म्हणून एक रुपया नका कन्सिडर करू, एक घ्या. ओके, तू एक घे. मग हा याच्याकडेच काही नसतो, याच्याकडे एक असतो, मग हा याला एक देतो. मग याच्याकडे किती राहिले मित्रांनो? झिरो. जे आहे तेच त्याने याला दिलंय. आणि याच्याकडचा झिरो म्हणजे किती झाले याच्याकडे? दहा. याच्याकडे किती झाले? दहा. या दहा मधून हा याला एक देणार, मग दहा मधून एक याला दिला म्हणजे याच्याकडे किती उरले? नऊ. सो एक याला दिला आणि याचा स्वतःचा एक किती झाले? अकरा. आता अकरा मधून चार गेले, उरले किती? सात. अकरा मधून चार गेले, उरले किती? सात. मग ह्या नवातून खाली जायला काय आहे का? नाही. Ninety seven answer. One zero one minus four, ninety seven answer. जर मायनस होणारी संख्या जर असेल तर मायनस करा. जसं इथे वन झिरो फाय आणि मायनस फोर, मायनस काय आहे? फोर. मग हा चार पाचातून जातो का? जातो. मग जात असेल तर घालवा. ओके, हा पाच आहे, या पाचामधून गेला चार, उरले किती? एक. एक. हा झिरो खाली जसं तसा, हा एक जसं तसा. आन्सर काय? One zero one. जर जात असेल तर घालवा, मायनस होत असेल तर वरच्या संख्येमधून खालची संख्या तर मायनस करा, बळजबरी पुढून घेऊ नका, नाहीतर मग जाते तरी पण याच्याकडून तुम्ही पंधरा करताय तर ते उत्तर चुकून जाईल मित्रांनो. ओके, पाचातून चार जाताय तर जाऊ द्या. सपोज या चाराच्या ठिकाणी जर पाच असते तर आन्सर काय आलं असतं? खाली काय आलं असतं? पाचातून पाच गेले, उरले किती? झिरो. पाच या पाच मधून पाच गेले, उरले किती? झिरो. ओके, सपोज इथे जर सहा असते तर, सपोज इथे जर सहा असते तर काय केलं असतं? मग जात नाही, पाचामधून सहा जात नाहीये, मग मग जात नाही तर काय करणार? याच्या पुढच्याला सांगणार बाबा एक दे. हा म्हणतो माझ्याकडेच नाही, हा मग हा पुढच्याकडून घेतो, याच्याकडून हा घेतो, याच्याकडे येतात दहा रुपये. ओके, हो दहा होतात कारण याच्याकडून एक घेतला आणि याचे स्वतःचे झिरो, सो असे दहा झाले. या दहा मधून हा एक याला देणार म्हणजे याच्याकडे किती होणार? हा एक याला दिला आणि याचे पाच, पंधरा, आणि याच्याकडून एक गेला म्हणजे याचे नऊ झाले. का? कारण याने एक याला दिला म्हणजे याचे नऊ झाले. सो या पंधरा मधून सहा गेले, मग पंधरा मधून सहा गेले तर आन्सर खाली काय येणार? पंधरा मधून सहा गेले मग नऊ. पंधरा मधून सहा गेले म्हणजे काय झाले? नऊ. हा पंधरा, याच्यातून सहा गेले, उरले किती? नऊ. हा नऊचा तसा तसा, कारण याच्या खाली जायला काहीच नाही म्हणून हा नऊच तसा. इथे काहीच येणार नाही, इथे झिरो का? कारण याने ऑलरेडी याला दिलेला होता, याला याच्याकडे दिला म्हणून याच्याकडे काहीच नव्हतं, मग इथे झिरो. आन्सर झाला डबल नाईन. समजले मित्रांनो? तेच जर जास्त झिरो असतील तर काय करायचं? मुलांचं त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, जर जास्त झिरो असतील तर काय करायचं? काय नाही, सिम्पल पद्धत आहे, सेम तसेच मायनस मायनस करत जायचं, सेम तसंच मायनस करायचं. आता थोडी मोठी संख्या घेऊ मित्रांनो. ओके, थोडी काय करू, मोठी संख्या घेऊ. जसं सपोज इथे थ्री आहे, zero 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 one zero four. Okay, एवढी मोठी संख्या असं समजा. ओके, आणि खाली मायनस काय करायचं आपल्याला? Three two one four zero. ही काय संख्या करायची? मायनस करायची. आता एवढी मोठी संख्या मायनस करायची म्हणजे काय करायचं? एक एक डिजिटला भाग द्या मित्रांनो. एवढी मोठी संख्या मायनस करायची मित्रांनो. आता आपल्याला एवढी मोठी संख्या मायनस कशी करणार ना, तेवढी मोठी संख्या मायनस करताना या चार मधून हा झिरो गेला, चार मधून झिरो गेला, उरला किती? चार. आता चार आहे मित्रांनो, या चार मधून झिरो गेला, काय चारला चारच उत्तर येणार आहे, काय येणार आहे? चारला चारच उत्तर येणार आहे. या झिरो मधून चार गेले, आता हा झिरो आहे, याच्यामधून चार काढायचे, जाणार आहे का? नाही, झिरो मधून चार जाऊ शकत नाही, इम्पॉसिबल आहे. ओके, झिरो मधून चार जाणार आहे का? नाही. मग पुढच्याला काय सांगायचं, बाबा मला एक दे. मग पुढच्याने याला एक दिला, याच्याकडे किती उरले? दहा. ओके, याच्याकडून एक घेतला नाही याने, मग याच्याकडे ऑलरेडी एक होता, मग याने एक याला दिला, याच्याकडे किती राहिले? झिरो. याने एक याला दिला, याच्याकडे झाले दहा. दहा मधून चार गेले, दहा मधून चार गेले, आता हा दहा आहे, या दहा मधून चार गेले, उरले किती? सहा. दहा मधून चार गेले, उरले किती? सहा. हा एक ऑलरेडी झिरो झाला, कारण याने एक याला दिला होता, मग इथं झिरो. आता झिरोतून एक जातो का परत? नाही. मग हा झिरोतून एक नाही गेला, मग हा झिरो काय सांगतो, या पुढच्याकडून घेतो, याच्याकडून घेतो, याच्याकडे आहे का काही? नाही. हा याच्याकडून घेतो, याच्याकडे आहे का? नाही आहे. याच्याकडे आहे का? नाही आहे. मग सगळ्यात पुढून संख्या घेतली जाते इथून. ओके, या तीनला म्हणतात हे सगळे की बाबा आम्हाला थोडे पैसे दे, तुझ्याकडे पैसे आहेत तर आम्हाला खालच्यांची उधारी द्यायची. मग हा म्हणतो बरं ठीक आहे चालेल, मी देतो तुम्हाला. हा याला देतो. सो याच्याकडे किती राहिले? याने एक याला दिला म्हणजे याच्याकडे राहिले दोन. याने याला एक दिला म्हणजे इथे किती झाले? दहा. ओके, याच्याकडे पैसे आले, मग हा म्हणतो की ठीक आहे चल मी पुढच्याला देतो. मग हा पुढच्याला देतो, हा या पुढच्याला एक देतो आणि याचा झिरो, म्हणजे याच्याकडे झाले दहा. पण हा याने एक दिलाय ना, तर याने याला एक दिला म्हणून याच्याकडे राहतात नऊ.
याने एक याला एक दिला म्हणून याच्याकडे झाले नऊ, हे दहा. ओके, आता या दहाला शेजारीचा परत मागतो की बाबा तुझ्याकडे पैसे आले मला दे, मग हा परत याला देतो, याच्यातून एक गेला याला म्हणजे याच्याकडे झाले दहा, पण याच्याकडून एक गेला म्हणून इथे राहतात नऊ. ओके, आता याच्याकडे दहा, मग हा दहा याच्याकडे आहे ना, सो हा झिरो आहे, हा झिरो आला याच्याकडे, म्हणतो तुझ्याकडे पैसे आले ना बाबा मला दे, मला उधारी द्यायची पहिले. मग हा म्हणतो ठीक आहे चालेल घे, तो हा याला एक देतो आणि याचा हा झिरो म्हणजे हे झाले दहा, याने एक याला दिलाय म्हणजे इथे काय झाले नऊ. ओके, आता सगळ्यांकडे पैसे आले, या दहा मधून एक गेला, दहा मधून एक गेला, उरले किती, दहा मधून एक गेला तर नऊ, दहा मधून एक गेला मित्रांनो उरले किती नऊ. आता हे दहा आहे, या दहा मधून हा एक गेला, उरले किती नऊ, दहा मधून एक गेला उरले नऊ. आता या नवातून दोन गेले, हा नऊ या संख्या, या नवातून दोन गेले उरले किती सात, या नवातून तीन गेले, या नवामधून तीन गेले उरले किती सहा, या नवातून खाली जायला काय आहे का काहीच नाहीये, मग नऊ जसं तसा दोन जसं तसा, हे तुमचा आन्सर. हे काय मित्रांनो तुमचा आन्सर समजलाय. ओके, मोठी संख्या अशी मायनस करतात. ओके, जायला काहीच नसेल तर पुढच्याकडून घेतात, आणि जर जाणाऱ्या असेल, जर मायनस करता येत असेल तर मायनस करा, होत असेल तर मायनस करा, नाही तर पुढच्याकडून घ्यायची संख्या. ओके, अजून एक घेऊ मित्रांनो, हे बघा four six four zero one. Okay, zero one four six four zero one. खाली संख्या आता राईट करू आपण, three two zero one four. Okay, आता या एकामधून चार जाणार आहे का मित्रांनो? एकामधून चार जाणार आहे, हा ऑलरेडी एक, जर तुमच्याकडे ऑलरेडी एक रुपये आहे तर तो चार रुपये मागतो तुमच्याकडे, याच्याकडे ऑलरेडी एक रुपये आहे, हा म्हणतोय मला चार रुपये दे, होणार आहे का ते? मायनस होणार आहे का? नाही, होऊ शकत नाही. याच्याकडे ऑलरेडी एक रुपये आहे तर एक रुपये तर तो चार रुपये देईल कुठून? शक्यच नाही ना ते. एक रुपये तर तो चार रुपये देऊ शकत नाही, हा कारण याच्याकडे पैसे मागत असतो. ओके, मायनस, हा याच्याकडे पैसे मागतो, खालचा त्याच्याकडे पैसे मागत असतो. ओके, जर याच्याकडे चार रुपये असते, या वरच्याकडे चार रुपये असते, त्यांनी त्याला देऊन देऊन टाकले असते, मग वरच्याकडे किती उरले असते? झिरो. पण त्याच्याकडे चार रुपये असते तर त्यांनी देऊन टाकले असते ना. जर वरच्याकडे सहा रुपये असते आणि खालचा चार रुपये मागतोय तर त्याला चार रुपये देऊन टाकले असते, एक चार रुपये, खाली त्याच्याकडे किती उरले असते? दोन. बरं, जर वरच्याकडेच आहे एकच रुपये आहे आणि खालचा चार रुपये मागतोय तर तो देऊ शकतो का? नाही देऊ शकत, इम्पॉसिबल गोष्ट आहे. बरोबर. मग तो काय सांगतो, माझ्याकडे तर पैसे नाही बाबा, मी दुसरं कोणाकडून तरी घेऊन तुला देतो. मग तो त्याच्या शेजारच्याला विचारतो की बाबा मला पैसे दे काही, तर मला ते दुसऱ्याला द्यायचे. तर तो शेजारच्याला म्हणतो, शेजारचा म्हणतो माझ्याकडेच पैसे नाही. काय म्हणतो? माझ्याकडेच पैसे नाही, माझ्याकडे झिरो रुपये, माझ्याकडे काहीच पैसे नाही. हा पण माझ्या शेजारच्याकडे आहे, मी त्याच्याकडून आणून तुला देतो. मग तो म्हणतो बरं ठीक आहे, मला पण एकाला द्यायचे. हा का बोलतो, मला पण एकाला द्यायचे, मी मागितले माझ्या शेजारच्याला, तो मला देणार आहे. सो त्यांनी मला दिले तर मी माझ्याचे पण देतो, मला ज्याला द्यायचे त्याच्याला पण देतो आणि तुला पण देतो. मग तो म्हणतो ठीक आहे. मग हा झिरोला हा एक पैसे मागतो, पण याच्याकडेच काही नसतं. मग हा झिरो काय करतो, याला पैसे मागतो. मग हा झिरो याला पैसे मागतो, तर हा म्हणतो ठीक आहे चालेल, मी तुला एक रुपया देतो. मग हा याला एक देतो, किती देतो हा याला एक, आणि याच्याकडचा हा झिरो म्हणजे याच्याकडे होता दहा. ओके, आणि याने याला एक दिला म्हणून याच्याकडचे किती राहतात तीन. याने याला एक दिला ना, याच्याकडे किती राहिले तीन. याने याला एक दिला आणि याचा झिरो म्हणजे हे झाले दहा. मग याच्याकडे पैसे आले. मग हा याला म्हणतो की माझ्याकडे पैसे आले भाऊ, हे घे माझ्याकडून एक. मग हा पण याला एक देऊन टाकतो, हा याला एक देतो आणि याचा एक, याचे झाले अकरा. ओके, सो याने याला एक दिला म्हणून याच्याकडे राहतो नऊ, नऊ राहतो. मग हा काय करतो, याचे देतो आणि हा याचे देऊन टाकतो. सो हा अकरा मधून चार गेले, अकरा मधून चार गेले, उरले किती सात. याने याला देऊन टाकले पैसे, हे घे तुझे पैसे. सो अकरा रुपये आले, मग त्याला देऊन टाकले अकरा रुपये देऊन चार रुपये उरले त्याच्याकडे किती आता सात रुपये. याच्याकडे होते नऊ रुपये, या नऊ रुपयामधून यांनी दिले एक रुपया, ज्याला याचे द्यायचे होते त्यांनी नऊ रुपयामधून त्याला एक रुपया देऊन टाकला, उरले किती आठ. हा याच्याकडे तीन होते, याला कोणालाच द्यायचे नाही, याला द्यायचे का कोणाला नाही, याला कोणालाच द्यायचे नाही. मग याला कोणालाच द्यायचे नाही, मग याच्याकडे जेवढे तेवढेच राहिले. हा सहा आहे, याला द्यायचे याला दोन रुपये, सो याला याला दोन रुपये द्यायचे, तर मग याने याला दोन रुपये देऊन टाकले. सहा मधून दोन रुपये गेले, सहा मधून दोन गेले, उरले किती चार. हा चार आहे, या चार वाल्याला द्यायचे तीन रुपये. ओके, चार वाल्याला एकाला तीन रुपये द्यायचे होते, त्यांनी ते देऊन टाकले, उरले किती त्याच्याकडे एक. ओके, हे झालं तुमचा आन्सर मित्रांनो, हे काय झालं तुमचं आन्सर, समजलं? असं करतात मित्रांनो, समोरच्याकडून घेता संख्या जर आपल्याकडे नसेल तर, असेल तर देऊन टाकायची. आता असेल तर कशी देतात, for example four six two nine eight six three four two. आता असेल तर कसे देऊन टाकणार? आता यांच्याकडे ऑलरेडी पैसे असतील तर ते देऊन टाकतील. आता आठ आहे आणि खालचा मागतो दोन रुपये, बाबा मला दोन रुपये दे. हा म्हणतो ठीक आहे घेऊन टाक. याच्याकडे आठ रुपये ऑलरेडी आहेत, तो दोन रुपये द्यायला नक्कीच देऊन टाकेल. सो आठ मधून त्याला दोन रुपये देऊन टाकले, आठ मधून दोन रुपये दिले, मग याच्याकडे किती उरले सहा. हा खालचा याला मागतो की बाबा तुझ्याकडे नऊ रुपये मला चार रुपये देऊन टाक, मग चार रुपये हा त्याला देऊन टाकतो. मग याच्याकडे किती उरले, नऊ मधून चार गेले, तर नऊ मधून चार गेले, उरले किती पाच. त्यांनी चार रुपये दान करून टाकले, देऊन टाकले एकाला. सो त्याच्याकडे किती उरले पाच. आता हा दोन आहे, हा दोन आणि खालचा त्याला मागतो बाबा मला तीन रुपये द्या, दोनकडे ऑलरेडी दोन रुपये, तो खालचा त्याला तीन रुपये मागतो, देईल कुठून, नाही देऊ शकत. मग हा काय म्हणतो माझ्याकडे दोनच आहे भाऊ, तू तीन रुपये मागतो, एक काम करतो मी शेजारच्याकडून आणून देतो तुला. ओके, मग हा शेजारच्याकडे जातो, शेजारच्याला म्हणतो की मला एक रुपये दे, हा एक देतो याला आणि याचे दोन, हे झाले बारा.
या बारा मधून तीन गेले, उरले खाली नऊ. पण याने याला एक दिला, मग याच्याकडे ऑलरेडी पाच होऊन गेले. ओके, यालाच द्यायला राहिले नाही, याला ज्याला द्यायचे त्यालाच राहिले नाही. मग हा याच्याकडे पाच राहिले, या बारा मधून तीन गेले, उरले नऊ. याच्याकडे पाच राहिले, मग या पाच मधून दुसरा सहा मागत होता, भाऊ माझे मी तुला सहा रुपये दिले ते सहा रुपये दे. मग हा म्हणतो मी दुसऱ्याकडून घेऊन येतो शेजारच्याकडून. मग हा शेजारच्याकडे जातो, याला म्हणतो की बाबा मला एक रुपये दे, हा याला एक देतो, याच्याकडे उरले तीन, सो याच्याकडे झाले पंधरा, पंधरा मधून सहा गेले, तर पंधरा मधून सहा गेले, उरले किती नऊ. याच्याकडे तीन आहे, खाली याला कोणाला द्यायचं आहे का नाही, मग तीनाशी तीन झालं तुमचा आन्सर. समजलं मित्रांनो? आणि खालून जर वरची संख्या मायनस करायची असेल तर काय करतात, खालून वरची संख्या मायनस करायची, सपोज जर जात नसेल तर खालून वरची मायनस करतात मित्रांनो. आता ती कशी ते समजून घेऊया, दुसरी पद्धत कशी असते अजून. इथं आपली नॉर्मल पद्धत आहे, आता अजून एक दुसरी पद्धत. ओके, आता दुसरी पद्धत कशी असते ते समजून घेऊया. ओके, सपोज इथे किती आहे, इथे फोर आहे, त्याच्यानंतर इथे एट, इथे सिक्स, फोर एट सिक्स. खालची संख्या किती आहे, तर खालची संख्या इथे थ्री आहे, इथे नाईन आहे आणि इथे किती आहे, एट आहे. ओके, एक एक डिजिट पहिले समजून घेऊया, एक एक डिजिट समजून घेऊया पहिले. एक एक डिजिटसाठी इथे मायनससाठी एक करा. ओके, एक एक डिजिट पहिले समजून घेऊ. आता चारातून तीन गेला, चारातून तीन गेला, उरले किती एक. आठातून सहा गेला, आठातून सहा गेला, उरले किती दोन. सहातून आठ गेला, पण सहातून आठ जातो का मित्रांनो? नाही, सहामधून आठ जात नाही. मग आठामधून सहा काढा, खालून वरची संख्या मायनस करा. ओके, आतापर्यंत काय करत होतो आपण, वरतून खालची संख्या मायनस करत होतो ना, आता खालून वरची संख्या मायनस करा. खालून वरची संख्या मायनस करताना काय करणार, मग खालून वरची संख्या मायनस केली तर उरले दोन, पण हा प्रॉब्लेमॅटिक आहे दोन, का? कारण आपण खालून त्याला मायनस केलेले, मग खालून मायनस केला तर तो प्रॉब्लेमॅटिक असतो. मग त्यावेळेस काय करणार ना, त्याच्या अगोदरची जी संख्या असते ना, तर त्या अगोदरच्या संख्येला झिरो लावून द्यायचा फक्त. काय करायचा, झिरो लावायचा. हा वन जसाच्या तसा, आणि याला झिरो लावला म्हणून हा काय असतो वीस. मग या वीस मधून हे दोन मायनस करा मित्रांनो. जर वीस मधून दोन मायनस केले ना तर तुमचा आन्सर येतं अठरा. हे झालं तुमचं फायनल आन्सर. ओके, आपल्या नॉर्मल पद्धतीने करून बघा मित्रांनो. हे बघा four eight six three six eight. Okay, normal पद्धत तर मी आता शिकवली, तुम्हाला सगळ्यांना येत असेल. ओके, कधी पण लक्षात ठेवायचं मोठी संख्या वरती असली पाहिजे. मग मोठी संख्या कोणती असते, ज्याची सुरुवात मोठ्या डिजिटने होते. मग आठ सहा पाच चार, खालच्यापेक्षा मोठा संख्या वरती असेल ना तर मोठ्या संख्येने वरती संख्या मोठी लिहायची, खाली छोटी संख्या लिहायची मित्रांनो, तर मायनस होईल. वरती जर तुम्ही तीनशे अडुसष्ट लिहिले आणि खालची चारशे ऐंशी लिहिली तर ते मायनस होणार नाही मित्रांनो. त्यामुळे मोठी संख्या वरती लिहायची, खाली छोटी संख्या लिहायची. ओके, वरती मोठी संख्या लिहिली आपण, वरती चार मोठा आहे तीन पेक्षा, मग वरती मोठी संख्या चारशे शहाऐंशी खाली तीनशे अडुसष्ट. ही पूर्ण नाही बघत बसायची, पहिला डिजिट बघायचा.
मग पहिला काय, इथे चार इथे तीन आहे, मग चार तीन पेक्षा मोठा आहे, मग वरती लिहा. ओके, सो वरती मोठी संख्या खाली छोटी संख्या. आता सहातून आठ गेला तर सहातून आठ जातो का मित्रांनो? नाही. सहातून आठ जातो का? नाही. त्याच्याकडे ऑलरेडी सहा आहे, तर आठ रुपये देईन कुठून तो? तर मग तो शेजारच्याला म्हणतो बाबा मला एक उधार दे. मग हा याला उधार देतो, याच्याकडे ह्या एक आला आणि हे सहा झाले सोळा, याने एक याला दिला म्हणून याच्याकडे राहतात सात, याच्याकडे राहिले सात, याने एक याला दिला सोळा, सोळा मधून आठ गेले. आता सोळा मधून आठ गेले उरले किती? आठ. सोळातून आठ गेले उरले आठ, याच्याकडे सात, सात मधून आता सहा गेले, सात मधून सहा गेले उरले किती? एक. आणि हा चारातून तीन गेले, चारातून तीन गेले उरले किती? एक. एकशे अठरा. हे आपला आन्सर. हे पण आन्सर तेच आहे, नेक्स्ट पण आन्सर तेच आहे. समजलं मित्रांनो? खालून जरी मायनस केलं तरी तेच होतं, फक्त त्याच्या अगोदरची संख्या आहे ना झिरो लावून समजायची, झिरो लावून तिला आहे ना दशक करायचं. अजून एक सांगतो मित्रांनो, या मित्र इथे सिक्स एट फोर, त्याच्यानंतर खालची संख्या आहे सिक्स, इथे एट. ओके, आता वरतून खालची संख्या मायनस करायची आपल्याला. सो सहा मधून चार गेले तर सहा मधून चार गेले उरले किती? दोन. आठामधून सहा गेले, आठामधून सहा गेले उरले किती? दोन. चार मधून आठ गेले, पण चार मधून आठ जातात का मित्रांनो? नाही. मग खालून वरची मायनस करा. मग खालून वरची मायनस केली तर खालून वरची मायनस केले तर उरले किती? खालून वरची मायनस केल्यानंतर उरतील चार. पण हा थोडा प्रॉब्लेमॅटिक म्हणून त्याला गोल करायचा. ओके, आणि त्याच्या अगोदरची जो संख्या असेल ना त्या अगोदरच्या संख्येला थोड्या पुरता झिरो लावून टाकायचा. ओके, हा दोन जसा जसा हा झिरो. आता या झिरो मधून चार गेला म्हणजे ह्या वीस मधून चार गेला तर वीस मधून चार गेले उरले किती? सोळा. हे तुमचा आन्सर. ओके, ज्यावेळेस खालून वरची संख्या मायनस करतो ना मित्रांनो आपण, खालून वरची मायनस केल्यानंतर जे आन्सर येईल त्याच्या अगोदरच्या संख्येला दशक स्थान द्यायचं आणि त्या दशक स्थानाला झिरो लावायचा, म्हणजे दशक स्थान द्यायचं झिरो लावून, आणि झिरो लावल्यानंतर त्याच्यामधून ही संख्या मायनस करायची. मायनस केलेली आहे संख्या खाली राईट करून ही जशी तशी, हे झालं तुमचं आन्सर. ओके, नॉर्मल याच्यामध्ये करून बघू मित्रांनो. सिक्स एट फोर, इथं काय फोर सिक्स एट. आता चार मधून आठ गेला, आता चार मधून आठ गेल्यानंतर काय होणार? चार मधून आठ जातो का? नाही, चार मधून आठ जाऊ नाही शकत. मग याला सांगतो की एक दे, हा एक याला देतो, झाले याच्याकडे चौदा, चौदा मधून आठ गेले उरले किती? सहा. याने एक याला दिला म्हणून याच्याकडे किती झाले? सात. आता या सात मधून सहा गेले उरले किती? एक. सहा मधून चार गेले उरले किती? दोन. हे बघा, भेटला आन्सर. समजले मित्रांनो? ओके, पुढच्या लेक्चरमध्ये आपण आपले रेग्युलर मॅथ चालू करूया. ओके, पुढच्या लेक्चरमध्ये आपण आपलं रेग्युलर मॅथ चालू करूया. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण तिरकस गुणाकार कसा करतो मित्रांनो ते समजून घेऊया. समजली आजची वजाबाकी? चलो friends, have a good day.